हॉटेल आर्यन लय माझ्या जिंदगीचा सत्यानाश केला ह्यांनी. बकासूर म्हणून दुनियाचं फेमस केलंय. ए इकडे ये रे.
हा सर.
बकरा कापलंय का?
कापले.
हा चल लाव टेबल.
थांबा थांबा, मालकाला बोलवतो मी.
हा बोलो चल.
ओ मालक, अहो ते छत्तीस भाकरी खाणारा अण्णा आलंय.
उदगीरचा हत्तीच्या पोटाचं श्रावण संपलं नाही का लगे आलंय.
हा.
त्याला सांग बुवा भाकरी पिकरी संपल्यात आमच्यातल्या, इथं तिशीक लोक जेवायचे राहिलेत, दोन तास वेटिंग कर म्हणावा, दोन तासांनी तुला जेवायला भेटन.
नाही तुम्हीच बोला, ते माझ्या ना ऐकत नाही. जावा तुम्ही.
अण्णा एक दोन तीन तास इथं बसून राहा, थोडं कसं आहे पाच पंचवीस लोक जेवायचे राहिलेत मध्ये, त्यांचं जेवण होऊ दे, नंतर तुला पुरवतो. आणि भाकरीचं म्हणशील तर तुला तीस पस्तीस भाकरी लागतात बाबा, त्या बाया भाकरी थापायला चालू आहेत, त्यांचं जेवण झालं की तुला जेवायला वाटतो, तो इथं आराम कर ये.
अरे मी उदगीरून आलो दीडशे किलोमीटर.
अरे जरी आला असलास तरी भाकरीचा आमच्याकडे तुटवडा आहे बाबा, भाकरी झाल्या की तुला आवाज देतो.
शेरवा आहे का?
शेरवा भरपूर आहे, पातीलभर शेरवा शिल्लक आहे माझ्याकडे, फक्त भाकरी नाहीत.
भाकरी नाहीत ना?
हा.
एक मिनिट थांब, मला तुमची चाल पहिल्यापासून माहिती आहे. इथंच थांब.
अरे चालीचं नवर वरी जाऊन.
अरे इथंच थांब, वरीन फिरी सांगू नको, इथंच थांब. आलोच, एक मिनिट थांब.
अरे बाबडे हे कशाला चाललंय गाडीकडं?
काय आहे की?
ओ चाललाव का?
जा जा, येऊ नका.
तर ह्यानी काय आणलंय बाबडे हे?
माझी मी भाकरी घेऊन आलोय. मला प्रत्येक हॉटेलवाला येड्यात काढायला, भाकरीला पीठ संपलं, ही नाहीत आणि ती नाहीत. तू इकडे ये. तू आता फक्त mutton आणि शेरवा पुरव हाय म्हणलास ना? तुला काय वाटायले? बायको घरी भाकरी करी नाही म्हणून रोजानं बाई लावली भाकरी थापायला. हा चल आण.
घे बाबडे ह्याला काय कर, एक थाळी आणि फक्त शेरव्याची एक बकेट दे, घे जेवायला याचं.
हा. बर. चला, काय खाऊन खाऊन किती दोन तीन हे खाणार आहे वाट्या शेरवा मग काय.
अरे दोन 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 वाट्या नाही, त्याला दे जेवायला ना, आतमध्ये येऊन देऊ नको हा त्याला, बाहेरच्या बाहेरच हाकलून दे, तेवढ्यात बास कर म्हणावं आता.
हो हो. हा. ओ हे घ्या, खावा.
हे इकडे रे बारक्या,
हा बोला की.
हे मोठी प्लेट एक आण आणि काय कर, शेरव्याचं बकेट एक आण आता.
हा.
हा.
बकेटच का?
अरे जेवढं सांगितलंय तेवढं कर, चिचुक्यावने तोंडाच्या. चाल.
पोच पोच.
हम्म mutton बी फ्रेश आहे.
आयला फ्रेशच माल आहे की. महिना कसा काढलाय माझ्या जीवाला माहिती आहे. रस्त्यानं जर येणार जाणार बकर कोंबडं बघितलं होतं तर पोटात माझ्या कालवत होतं, कधी श्रावण संपल आणि कधीही दिवस येईल वाटत होतं. आम्हाला माहिती आहे हॉटेल आर्यन शिवाय माझा आत्मा शांत झाला नसता. <laughs> ए बारक्या,
हा बोला की.
शेरव्याचा बकेट आण ना माकडा, जा लवकर.
आणायला.
महिना घातला महिना.
गणपती.
हो हे घ्या शेरवा आणि प्लेट.
सांगा ती बकेट, ती बकेट.
ए गाबड्या,
आलो आलो.
शेरवान झाल.
संपला.
आर तू शेरवा पुरव, तुझा मालक लय शान आहे, त्याला वाटलं भाकरीच ओढतोय मी. तू निसते आता दाखवितो.
पोत पोत एक मिनिट हा.
अच्छा मायला लय कोरडा झालाय. ए गाबड्या,
आलो हे घ्या.
तुला शेरवा पुरव म्हणालो ना माकडावणी तोंडाच्या, चाल
अहो दोन बकेटाचा शेरवा पिला की.
जा ना ए शिकुरीवणी थोबाडाच्या, चाल. मायला तेल लय दिसायला ह्याच्यात. हा राईट. श्रावण लय वाट बघितली महिनाभर.
शेरवा.
अरे बोंबील माश्या, शेरवान
हा अहो दोन बकेटी.
तुझा मालक काय म्हणला होता? शेरवा म्हणीन तेवढा भाकरी माझ्या मी आणल्या, चाल शेरवान.
हा.
ह्याला ह्याचा आज दाखवितोच. महिनाभर वाट बघितली कडूची, कवा श्रावण संपतय वाटत होता की. हा हायला. ए बारक्या, बाकीटान बाकीटान शेरव्याची. काय म्हणाव हे?
हा घ्या.
आणि एक चाल.
हा मायला मालक दलिंदर का असताना पण लय दिलदार दिसायलाय. परातीन ओढतो जरा. हा हायला पिलेटीत माझ्याची नाही, ह्याची एक हाणतो शेवटची बकेट ह्याच्या मायला. हो हा. श्रावण एक महिना वाट बघितली रे. ए बारक्या,
हा बोला.
एक गिलास पाणी आण, अर्धी बकेट शेरवान जा. आर जा ना, शेवटचा दम. कोरड रे शेरवाना रे शेरवाना आण शेरवा.
अहो त्यानं चार बकेट शेरवा खलास केलाय हो.
आता शेरवा आहे का मधी?
शेरवा काय बी नाही, गिरायक मारा येऊ लागले, त्यांना शेरवा पाहिजे म्हण.
अरे काय जेवतोय का काय बुवा हे माणूस?
चला त्याच्याकडे.
आर शेरवान रे.
ए शेरव्यावाले यार, काय खातोय का काय हे बकेटी बिकेटी काय बाण फिन तुला हे उचल उचल हे उचल उचल
अरे हे कोरड आहे ना.
हाकाला त्याला.
उचल शेरवा नाही बाबड्या, त्या शेरवा शेरवा मध्ये नेते, शेरव्याची बकेट मध्ये ने.
ए
उठ उठ उठ, नाही नको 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 नको, उठ उठ.
अरे राहिलं ते ताट दे ना.
ही तुझा तू घरी जाऊन खा, चटणी संग खा, असू दे कोरडा असू अगर काय असू, अरे गाडी नाही काय नाही, पोरं आणतं चल हो बाहेर.
अरे कोरड आहे रे हे. अरे माझी गाडी रे.
शेरवा खातो का बेटा, काय खातो हात ठेवणी पोटाच्या
पाणी.
अबे कशाला म्हणलास म्हणीन तेवढा शेरवा आहे अनलिमिटेड म्हणून. आता कोरड्या भाकरी कधी खाऊ?
पोट पोट.
बेटायनो तुम्ही हॉटेलवाल्यानं माझं जीणं मुश्किल केलंय. कधी भाकरीवर नाव घालताव, कधी शेरव्यावर नाव घालताव. आयला मायला पण मी दोन तीन बकेट पिण्यापेक्षा जर ह्याच्यात चुरून खाल्लं असतं तर भागलं तर असतं.